SANGLI आणि कोकणच्या दोन युवकांनी दुर्मिळ बॉम्बे ब्लड ग्रुपचे रक्तदान केल्याने कर्नाटकमधील विजापूर जिल्ह्यातील बाबलेश्वरमधील 1 वर्षाच्या सिद्धांत प्रभुणे या चिमुकल्याला जीवनदान मिळाले. आपणास माहीत असलेले ब्लड ग्रुप सोडून जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुप. 1952 साली या ब्लड ग्रुपचा शोध मुंबईमध्ये डॉक्टर भेंडे यांनी लावला आणि म्हणून या रक्तगटास बॉम्बे ब्लड ग्रुप असं नाव देण्यात आलं. आज विजापूर बाबलेश्वर कर्नाटकमधील 1 वर्षीय सिद्धांत प्रभुणे या लहान बाळाच्या ऑपरेशनवेळी ब्लड ग्रुप रक्ताची तातडीची गरज पडतात. सर्व ब्लड हे कोणत्याही ब्लड बँकेत मिळत नाही हे समोर येताच डॉक्टर आणि नातेवाईक चिंतेत पडलेले असतानाच सोशल मीडियाचा वापर करण्यात आला. हा मेसेज तासगाव SANGLIमधील विक्रम यादव यांना मिळताच कोकण दापोली येथील ओंकार धनवडे, कवठे महांकाळ कुच्ची येथील हनुमंत भोसले यांना फोन करून बोलावून घेतलं आणि या दोघांनी तातडीने येऊन आज रक्तदान केलं आणि त्यामुळे कर्नाटक राज्यातील विजापूर जिल्ह्यातील बाबलेश्वर येथील 1 वर्षाच्या सिद्धांत प्रभुणेच्या पालकांनी त्यांच्या सर्व चाचण्या करून ते ब्लड लहान बाळासाठी देण्यात आलं आणि यामुळे सिद्धांत प्रभुणे या चिमुकल्या बाळाला जीवनदान मिळालं. यामुळे विक्रम यादव आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.